तर बघा मित्रांनो, पाडणं चालू आहे. सगळ्या लेडीज आल्यात गावातल्या तिकडं पण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं sahil Shelar ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, फायनली आपला यूट्यूब चॅनल परत एकदा आलेला आहे आणि व्हेरीफाय झालेला आहे. तर आपण परत एकदा आपण ब्लॉग चालू करतोय आपले. आणि आजपासून तर बघूया आता कंटिन्यू ब्लॉग येते आपल्या भावाचा पण लगीन आहे आपटा कोलीवाड्यामध्ये ऋतिकचा. आणि तिकडं पण जायचं आहे सिक्रेट, म्हणजे तिकडं मी कामावरती तर सुट्ट्या काढून चाललो आहे. आणि आज पण वाड्यात प्रोग्राम आहे, तो आपला पानजी आहे. सात वर्षानंतर पानजी येते एक दिवस, सात वर्षानंतर. मित्रांनो, आता बघूया किती मजा करतात आपले. आणि सगळे तिकडे बोकडं वगैरे कापतात आहे आणि आपल्याला सुट्टी नाही जॉबला, म्हणून तर जॉबवरतीच मी ब्लॉग चालू करतोय. तर इथून आता मी संध्याकाळी जाईल घरी, मग तेव्हा आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. आणि परत एकदा सांगतो, आपला यूट्यूब चॅनल परत एकदा आलेला आहे, मला भरपूर खुशी आली. आणि मित्रांनो, माझे ब्लॉग नव्हते येत त्याचे कारणच येत होता, माझा यूट्यूब चॅनल नव्हता माझ्याकडं आणि तो व्हेरीफाय नव्हता ॲक्च्युली. ते हे झालं तर तुम्हाला एक व्हिडिओ पण टाकलेला मी या याच्या अगोदर, ते व्हिडिओ जाऊन बघा काय झालं होतं. आणि आता परत एकदा आलेलं आहे, तर कंटिन्यू ब्लॉग येतील डेली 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 तर नाही म्हणू शकत, आता असं जॉबवरती असं म्हणून डेली तर नाही म्हणू शकत, पण काय पण प्रोग्राम असला ना मी थोडंफार कॅप्चर करेलच आपल्या गावातला आणि सर्व सर्व काही तुम्हाला दाखवेलच. आणि चला आता जॉईन राहा आपल्या यूट्यूब चॅनलला. आणि जसा पहिले प्रतिसाद होता तसा या आताच्या ब्लॉगला पण प्रतिसाद द्या. आतापासून आपले ब्लॉग येतील आणि तुम्ही तर वेटच करताय कधी ब्लॉग का टाकतोय.
चला तर भेटूया आता वाड्यातच. आणि इकडलं मी काय नाही शूट करणार, आता मी जॉबवरती, जॉबवरनं जाल तेव्हा शूट करेल. चला तर मित्रांनो, जस्ट आता कामावरनं सुटलोय. जस्ट बघा गाडी पण लावतोय सरांच्या इथं. चला तर आता गावात जाऊन भेटू आता डायरेक्ट. जास्तच लेट झाला, सहाला येणार होतो, सहाला टाईम नाही भेटला, तर जाऊया आता भेटू गावात. मित्रांनो आपण पोचलो आता गावात आपल्या आणि बघूया आता डीजे वगैरे लावलाय तिथं. आणि हे बघा गावात आपल्या आता गाडी घेऊन आताच पोचलोय. जस्ट आतिश बघा इकडे काय करतोय. आणि काय आहे आपल्या गावात, काय आहे गावात?
गावची पानजी, मोठी पानजी.
सात वर्षांची एकदा
सहा सात वर्षातून एकदा, पाच वर्षातून एकदा.
मंदिर पण मस्त सजवलं, इथं लाईट वगैरे लावलेत. आणि आपला विश्वनाथ दादा निवडून आला ते पण आहे. चला आता नंतर भेटू आपण, डीजे वगैरे लावलाय, भेटूया नंतर. मित्रांनो इथं मटणाचं जेवण पण केलंय आपल्या पोरांनी, सगळ्या नियोजन. इकडं बघा टेबल वगैरे मांडलेत, बघूया आता कसा काय आहे. तर इथं बघा मटण चाललंय. परदी बघाकडनं आपण दोन शब्द पण घेऊ. इथं सगळे परदी बघा दोन शब्द ते मस्त आहे की. कुठला म्हणतात रे यो?
नाही गाव भंडारा नाही, गावकीची पानजी आहे, पानजी.
पांजी किती वर्षानंतर येते?
पाच वर्षानंतर, पाच वर्षानंतर दोन दोन
हा का? आणि आपल्या शिर्डीचा पण एकदा यंदा यंदाचं वर्ष गाजवून टाकायचं आहे अशी पोराची इच्छा आहे.
ते गाजणारच आहे. अजूनपर्यंत काय चळवळ नाही शिर्डीची. आणि अजून सर्वे पण केला ना आम्ही, पण करू नाही आता करू.
आता डिसेंबर लागला तर करेल, सगळं होईल.
आता पानजी बिंजी झाली सर्व करू. आता इलेक्शन झालं आहे.
आणि पांजी कशाबद्दल आहे आपला पूर्ण काय म्हणजे आम्हाला माहिती द्या थोडं दोन शब्द.
अरे म्हणजे पानजी म्हणजे आपले गावकीची, आपले देव, आपले गावकीचे देवस्थान आहे, त्यांना शांत करायसाठी म्हणजे असं <clears throat> पाच वर्षांनी आपल्या गावकीच्या चौवट आहे, गावकीला असं मंदिरामध्ये गावदेवी आहे, आहे परत आमचा सखाराम बाबा आहे, असं यांना मानपान द्यायला तो आम्हाला पाच वर्षाचं.
सात वर्षानं
आणि दुसरी खुशी पण आहे म्हणजे आमचा आमदार निवडून आलेला आहे विश्व, हा विश्वनाथ दादा भैया.
आमदार विश्वनाथ दादा वैर.
हा
आणि किती किलो मटण आहे? बोकड किती कापले? बोकड किती?
मेंढे, मेंढे कापले, मेंढे मेंढे पाच कापले ना, नऊ. बाप, ऑल रेकॉर्ड नऊ मेंढे कापलं.
नऊ मिनिटं कापलं. <laughs>
आयला गाव बारीक आहे, नऊ मेंढ, विचार करा.
आणि हे बघा, आणि मित्रांनो बघा मटण चालूच आहे इथं शिजवणार. ठीक आहे दालवजरी, ही दालवजरी आहे. मटण बिटन आहे तिकडं चालूच आहे. इथं पण झालं आता त्या दिवशी मग मग अशी. आणि इथं विकास भाई आमचे आचारी, काय वाटणार विकास भाई, काय गपचूप गपचूप
काय नाही, गपचूप गपचूप जेवणाचं थोडं हे.
पांजी विंजी तर हाऊस यूज
भाजी म्हणजे चिकन हवं तर त्याच्यासाठी तर एवढं सजवलं आहे. पायनॅपल.
काय काय आहे, काय काय सांगणार तर मेनूला?
मेनूला भाकरी आहे, भात आहे, अं, एक सुका मटन आहे, डाल मुंडे आहे आणि स्वीटमध्ये पायनॅपल शिरा आहे.
पायनॅपल शिरा आहे का?
हा
म्हणजे आहे आज दबाक आहे काय?
हा दबागे म्हणजे असं बोलायचं झालं तर दोन्ही बँडवाल्यांना पहिलाच साखरपुडा लागू झालाय.
<laughs> हा, तरी पण साखरपुड्याला बाजूला आणि आपण पण नाही.
हा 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 त्यांना साखरपुडा ला- लागू झालाय दोन्ही बँडला. मस्त प्या, आरामात जेवा. भांड हे काय किती बी खा, पोट भरून खा, खिशात नका नेऊ, डब्यात नका नेऊ, पोटात राहील त्याच्यापेक्षा डब्बलचा खाया, पण टोपात नका नेऊ ना घरी नका नेऊ, बस एवढंच बोलायचं बाकी.
इकडंच खाया, किती पण खावा इकडंच खावा. डब्यात नका, टोपात नका नेऊ, इकडंच खावा.
इकडंच गाव बँडवाल्यांना खास विनंती आहे माझी, पहिला साखरपुडा भेटलाय, जरा दाबून दारू कमी प्या, जेवणावर जरा हात मारा.
<laughs> आता नियोजन मस्त चाललंय. असं संदेश आचारी, नवीन आचार्य आपले संदेश. हे आता आमचे प्रसादाची तयारी चालू आहे. काय बऱ्या प्रसाद ना, हे आमची आई आहे गावातली आई, केलो तो आम्ही तिला.
हो प्रसाद.
काय म्हणशील बऱ्या?
काय नाही, सगळ्यांनी जेवायला या. आज मानपान आहे आपल्या गावात.
पांजी.
हा पांजी.
चला हे बघा प्रसादाची तयारी झाली. काय बोलशील?
चला काय बँड बिंड काढा आपला
काढू काढू भाई, काढू आता बँड बिंड. बघा पांजी. प्रमोद आमचे पंच होते, गेले आता रिटायर झाले, आता नवीन पंच आहेत.
नाही करत ठेवतो.
आता इकडं प्रसादाची तयारी चालू आहे.
ते कोण वाटत?
चला भेटू. बघा मित्रांनो, डीजे पण लागला आमच्या इथं गावात आणि मंदिर पण मस्त सजवलं आहे आजचा दिवस. अविनाश का अविनाश अविनाश काय आहे आपली सात दिवस सात वर्षांची?
आज आपली गावकीची मस्त साथ आहे, फुल एन्जॉय आहे. पांजे पोरं एकदम गडबडीमध्ये आहेत. आता यशी हावरी एन्जॉय आहे ना, सगळी तयारीमध्ये तर चाललेत.
थोडा बँड वाजवता आता, थोडा वाजवणार का?
बँड वाजवायला बघ जाऊ ना भाई, पद्धतशीर सगळ्यांना वाजवतो, अख्खा बँड धमाल करायचं आहे फुल.
काय बोल काय
या बघा तर बघा तर तुम्ही धमाल.
सात वर्षानंतर काय एकदा एक दिवस.
हा, सात वर्षानंतर एक दिवस आला यो कोलीवाड्याचा. चला या जेवायला पण या.
चला जय हा एन्जॉय काय मित्रांनो.
मेंढे कापलेत ना मोठे मोठे. एन्जॉय पानजी.
आता आपले पोरं वाजवायला घेतला सगळं काय, आणि आपल्या भावाले शिर्डीचे साईराम हे यंदा येणार आहे ना, यंदा फुल झालो त्या शिर्डीला. आता चला आता वाजवायला चाललो आम्ही आता पांजे गावातले. आता हे काय इकडे गावात आहे. काय म्हणतोय कमलेश, मग आजपासून चालू आहे ब्लॉग. चला आता पांजे सात वर्षांची एकदा आता भेटूया वाजवायला, वाजवायला भेटू.
मित्रांनो मानपान पुरा झालेला आहे बघा. संदेश वाटतो, संदेश संदेश इकडे. आता जेवण चालू झालंय, तर तुम्हाला दाखवू जेवायला कोण कोण आहे आणि बघूया आता जेवायला. काय बोलते मग दादा?
ए, तुझा मोठा ब्लॉग चालला, युट्यूब चालला. कॉंग्रॅच्युलेशन मित्रा. भाई, मनापासून ना कॉंग्रॅच्युलेशन.
आलं ना आपलं चॅनल भाई,
तुला माहिती पाहिजे का आपला मनापासून तुला कधी मी कुठल्या गोष्टीमध्ये
चॅनल आलं भाई
एक नंबर. आदो
आपले. माझे असं त्यांना खुशी आली भाई बघणाऱ्यांना.
कोणला क्या बात आहे, कॉंग्रॅच्युलेशन.
आता दाखवलं जेवणाचं थोडं आपलं नियोजन. बघा मित्रांनो आतमध्ये गर्दी जमले जेवणाला. पहिला टॉर्नोसर बसला मित्रांनो, माहिती आहे जेवायला आलाय, जेवून घे. चार झाले जेव. डायनोसर जेवायला बसला मित्रांनो बघा, आता खातो. दा जेवून घे विकू, जेवून घे, जेवून घे, नाच नको. तर बघा मित्रांनो, हा शिर्डीवाले आपले मित्र आले, धीरज वगैरे. हा ये ताई आपले फ्रेंड आहे. नाही शेठ काय म्हणतो, आपला चॅनल आलेला परत, आमचा चॅनल परत चाल चॅनल चालू आला, माझ्याबद्दल काय बोलशील?
आमच्या आत्याला जेवण चाललेलं आहे. आमच्या आत्याला चालता नाही ना म्हणून. काही नाही, त्या चॅनलला सपोर्ट करत होता तसंच या चॅनलला करा आणि पुढं न्या.
एकूच चॅनल आहे, एकूच आहे, तोच चालू आला, तोच चालू आला परत.
तोच चॅनल आहे काय? चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आता बघा मित्रांनो पाडणं चालू आहे, सगळ्या लेडीज आल्या गावातल्या. तिकडं पण म्हणत साईराम
भरपूर टाक मटन, नाही तर घरात त्यांना डबल द्याय मी इथं भेटणार ना.
जगू पहिली पंगत. हा बरं आली. आणि ही पण डबे घेऊन आली बघा मटण न्यायला. काय आहे बघू डबा बिबा आहे काय एखादा? धीरज शेठ काय म्हणतो साईराम? हा शेडला आहे ना यंदा, मी येणार आहे चार दिवस लाचचे.
मी पण तेच आहे.
हा का? चला आपले शेडवाले पार्टनर आले, साईराम. चला आता नंतर भेटू आपण. सगळे बसले जेवायला. सगळ्यांना पहिला का त्यांनी घेतला, मी बघलेला आहे.
हा बघ, एक नंबर जेवण बनवलाय.
हा दहा आल्या काम. दादू ए शिवम दादू बकरा भेटलाय. मटन बघा किती घेतलाय.
मटन ना दोन्ही मिक्स आहेत ते येड्या.
हा काय एवढी भूक लागली तुला?
भूक न लागली, जाऊ का नको?
जाऊ बाबा जाऊ. होय, झाला का जेवण? कसा होता जेवण? सगळे जेवायला बसलेत. ईश्वरा, काय म्हणणार आजचा प्रोग्राम? आज बड्डे, बड्डे निमित्त प्रोग्राम पण आहे.
खूप छान प्रोग्राम झाला आजचा. आमचा पाच वर्षानं येतोय मान हा. सात बोलतो आम्हाला त्या, आम्ही त्याला सात बोलतोय, सात पानजी आमची गावाची सर्व एकत्र येतो आम्ही या दिवशी. बघू शकता आपण मटन, बजरी डाल, शिरा ठेवलाय.
सगळे घसरलेत खायला. फुल आहे अजून,
फुल खाना पिना फुल आहे.
फुल आहे बाबा. आणि सगळे जेवायलाच बसलेत. तर जेवून घेऊ का मी? हा तंदूर रोटी, क्या बात आहे बापू.
गावाची पाहिजे
थोडा खर्च झाला पाहिजे काय?
झाला पाहिजे.
जेवून घ्या, जेवून घ्या. प्रतीक्षा पण बसली आमची जेवायला. सगळी पोरं पण आता जेवायला येतील. तुला भेटू पुढे. तर मित्रांनो आता बघा बड्डे बालाचा आणि ह्यो भारत बघा काय करतोय. ईश्वर भाऊचा बड्डे फुल एन्जॉय काय?
फुल एन्जॉय करू आज.
डीजे, मटन आहे, काय म्हणणार, केक आहे. भाई बड्डे भावाचा, काय म्हणणार?
हॅपी बर्थडे म्हणे मामा. ईश्वर मामा, मनीष मामा, एकवीस हजार हॅपी बर्थडे.
बड्डे काय?
बरोबर दिलं. क्या बात आहे, टायमिंग आहे, टायमिंग आहे, लक्षात ठेव.
<laughs> होली आहे, होली आहे. मित्रांनो कुठल्या शकलची सेल्स ब्लॉगर दिसतोय बघा, त्याची शकल बघा.
पांजी आमचे कोण पांजी.
ए, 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 ए. ए, कोण गई हो?
वांग्या डोंगरा मारला त्याच्यात. ए डीजे लिंबा, ए डीजे लिंब्या, ए हवे मटण येतो हवे. अरे हात घ्या, हात हात.
तर मित्रांनो, आता पानजी आता संपलेले आहे पूर्ण. काय विभा, काय म्हणशील? विभा भाय, विभा भाय आमचे I P L king, आमची टीम आर सी बी. कोण पण होता सामने वन साईड, काय एक पण नाही ट्रॉफी, पण वन साईड घेतो आम्ही सगळ्यांना. चला आता डीजे विजे पण झाला आहे. केतन भाऊ thank you, thank you Ketan भाऊ. डीजे वाजवला भाईने, डीजे लावलेला आम्ही गावात. लाईट आहे इथं, चार पाच लाईट आहेत. आणि चला ब्लॉग इथे सेंड करू आपण. ब्लॉग आवडला असेल, पहिलाच पहिलाच ब्लॉग आलाय तर मला पण खुशी आहे. आणि चॅनल आल्यानंतर पहिला ब्लॉग आहे. चला तर भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. भावाचं लग्न ऋतिक भावाच्या, तर भेटूया त्या ब्लॉगमध्ये. दोन हप्त्यात लगेच लगीन आहे, दुसऱ्या हप्त्यात शुक्रवारी, तर आपण त्या त्या ब्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय, लव you. की सपोर्ट असाच ठेवा, सपोर्ट तुमचा जर सपोर्ट ठेवला तर मित्रांनो लवकर लवकर नवीन नवीन ब्लॉग घेऊन येईन मी तुमच्यासाठी. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.